मराठी साहित्य व कला सेवा आयोजित संविधान जागर काव्यवाचन उपक्रम 2025मध्ये मी उपेंद्र रोहनकर, गडचिरोली, आपणा सर्वांचे स्वागत करतो. कवितेचं शीर्षक आहे भारतीय संविधान. आहे भारताची शान, बाबा लिवले कष्टानं. आहे भारताची शान, बाबा लिवले कष्टानं, आम्ही गातो त्याचं गाणं, भारतीय संविधान, भारतीय संविधान. न्याय स्वातंत्र्य समता आहे बंधुतेची जाण. न्याय स्वातंत्र्य समता आहे बंधुतेची जाण, नाही जगी त्याला तोड, भारतीय संविधान. नाही जगी त्याला तोड, भारतीय संविधान. विविधतेत एकता शिकवलं संस्कृतीनं. विविधतेत एकता शिकवलं संस्कृतीनं, तुम्ही घ्या सारे जाणून, भारतीय संविधान. तुम्ही घ्या सारे जाणून, भारतीय संविधान. 26 नोव्हेंबर करू वर्धापन दिन. 26 नोव्हेंबर करू वर्धापन दिन, गावोगावी जागरण, भारतीय संविधान. गावोगावी जागरण, भारतीय संविधान, भारतीय संविधान. धन्यवाद.